नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता रात्रीचे वाजले 2:30 आणि याच्या अगोदर आपला एक व्हिडिओ झाला होता. तर मी बोललो होतो की काही कामाविषयी मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या व्हिडिओमध्ये आपल्या सहज गप्पा झाल्या नाईटला मम्मीला सोबत असताना. ते बोलतात ना जागरण चालू आहे, तसंच समजा. त्यामुळे मी अशाच गप्पा मारल्या तुमच्यासोबत. तर खूप चांगलं वाटलं मला बोलून आणि मम्मीला पण बरं वाटलं जरा की झोप वगैरे येत नाही, थोडा टाइमपास होतो. रात्रीचे गाणे वगैरे लावू शकत नाही, सगळे झोपलेत, कशाला कोणाच्या झोपा उडवायच्या. पहिली माझी मम्मी वरगड म्हणून गाव आहे, तर तिकडे मम्मी डे नाईट काम करायची.
आधी आपण जिथं राहत होतो वडघरला
तेव्हा वेफेम वगैरे लावायचे. त्या टायमाला एकदम आमच्याकडे छोटा वेफेम होता मस्तपैकी.
FM.
त्या टायमाला तो 350-400पर्यंत पण भेटायचा. तेव्हा ती माझीच वेगळी होती, त्याच्यावरती मस्त लाईव्ह गाणे लावायचे आणि मम्मी तीच एकटी आपली शिवायची. आम्ही त्या टायमाला लई लहान लहान होतो आणि आता ते दिवस काही आठवतात काही नाही आठवत. तर समोरचा कॅमेरा लावतो आणि मम्मीला काय प्रश्न विचारतो. तर आता 2:30 वाजलेत आणि चॅनलला आपले लवकरच 30K family करून टाका, फटाफट शेअर करा. व्ह्यू पण कमी येत आहेत, बरेच ताई की कमी बघतायत वाटतं व्हिडिओ. तुम्ही बघा जरा, लाईक करा, सपोर्ट करा आपल्या चॅनलला. मराठी माणसाला पुढे न्या. काय मत आहे तुमचं?
आजकाल कसं असतं माहितीये का, म्हणजे मला तर असं वाटतंय येऊ जेऊ अगर नाही येऊ, आपण त्याच्यासाठी चॅनल खोललाच नाही. तिथे त्यांची इच्छा राहिली, ज्यांना आवडतंय बघायला, ज्यांना काहीतरी शिकायला मिळतंय त्या बघतील, ज्यांना नाही बघायचं त्यांनी नाही बघितलं काही प्रॉब्लेम नाही. कारण असं एक वाटत होतं, माझी इच्छा होती चॅनल खोलण्यामागचा एक उद्देश होता की माझ्याकडे जी कला आहे ती मी मेल्यानंतर सोबतच जाणार ना, त्याचा काही उपयोग होणार नाही.
हा, बरोबर
तर त्याचा कोणाला तरी उपयोग व्हावा, ते कोणापर्यंत तरी पोहोचावा आणि घर बसल्या कोणाला तरी शिकता यावं, हाच उद्देश होता. कारण मी पण त्या दिवसातून गेलेली, म्हणजे मी पण असे वाईट दिवस काढलेले तर की अशी वेळ होती एक की मी बाहेर जाऊ शकत नव्हते क्लास लावायसाठी, तेव्हा तर काय मोबाईल नव्हते, युट्यूबला बघू शकत नव्हते, म्हणजे तेव्हा मोबाईलच नव्हते ना. तर असं नव्हतं ना की मला आता काहीतरी शिकायचंय आणि मी युट्यूबला बघून करीन. आता युट्यूबला बघून भाजी तयार करतात, युट्यूबला बघून blouse cutting करतात, युट्यूबला बघून डिझाईन तयार करतात. तसं आमच्या काळात काहीच नव्हतं. म्हणजे माझं लग्न झालं 95ला, तर तेव्हा असं काहीच नव्हतं ना, ना मोबाईल होते, कारण पत्र टाकायला लागायचं.
बरोबर. हम्म.
एखाद्याला पत्र टाकलं तर ते 15 दिवसांनी 8 दिवसांनी जायचं, त्याचा रिप्लाय 15 दिवसांनी यायचा, 8 दिवसांनी पत्र पोहोचलं तर. मग असा काळ होता. तर तेव्हा काही बघायला नव्हतंच ना चान्स. आणि ज्यांना एखाद्याला ब्लाऊज शिवता येत होतं ते पण 4 टक्स, म्हणजे 4 टक्सवालं ब्लाऊज किंवा चोळी, तर ते एवढे भाव खायचे की विचारूच नको, ते कोणाला शिकवत नव्हते. अशी परिस्थिती होती. इच्छा खूप होती शिकायची. आणि माझी जर स्टोरी ऐकायची असेल तर मला कमेंट करून सांगा, त्याच्यावरती मी स्टोरी पण सांगेन तुम्हाला का मी टेलर काम कसं शिकले ते, किंवा मी कुठं क्लास केलाय, त्यासाठी काय करावं लागलं, आणि मग मला कटोरी ब्लाऊज कसं यायला लागलं किंवा प्रिन्स कट ब्लाऊज कसं यायला लागलं. तर हे कमेंट करा मला, तुम्ही ऐकायची असेल स्टोरी तर मी तुम्हाला पूर्ण स्टोरी सांगेन.
म्हणजे खूप मोठी कहाणी याच्या मागची, की एखाद्याला जर इच्छा असेल ना, तुमची इच्छाशक्ती जर प्रबळ असेल ना, तर तुम्ही काही करू शकता.
तर
मग त्यासाठी तुम्हाला मोबाईलची गरज नाही किंवा तुम्हाला पुढं क्लास लावायची गरज नाही, काहीही करू शकतो माणूस. फक्त मनात इच्छा पाहिजे की मला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, मला स्वतः काहीतरी करायचंय आणि मला माझं घर चालवायचंय, हा उद्देश पाहिजे. कारण मी तर खूपच वाईट दिवस काढले. मी कुठं क्लास केलाय, मी काय केलंय, कसं केलंय, ते तुम्हाला जर ऐकायचं असेल तर कमेंट करा, बरोबर का नाही? म्हणजे तू तर लहान होता, तुला काय माहिती नाही ह्या गोष्टी, पण आता जे माझ्यासोबत घडलंय त्याच्यातून मला असं वाटलं की आपण पण चॅनल खोलायला पाहिजे. म्हणून मी तुला लॉकडाऊन मध्ये बोलले ना की आपण चॅनल खोलायला पाहिजे रे, असं नेहमी मनात यायचं सारखं.
हा आपला इन्स्टा ID आहे, मम्मीचा इंस्टाग्राम ID बघून ठेवा, Savita Totre 09. तर फॉलो करायला विसरू नका, सपोर्ट करा मम्मीला. आणि मम्मीने रील्स वगैरे टाकले तिथं. तर हा कुठला ब्लाऊज आहे?
हे एका ताईचे ब्लाऊज आहेत, द्यायचेत ना, आधी अस्तर कटिंग करून घेतलेत, हा ब्लाऊज कटिंग केलाय, आता हा कटिंग करायचा राहिलाय. आणि बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या की आम्हाला पॅटर्नसाठी नंबर द्या किंवा आम्ही ऑर्डर कशी करायची पॅटर्नसाठी, तर मी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये, रील्समध्ये पण दिलाय, मोबाईलच्या आपलं मोठ्या व्हिडिओमध्ये पण दिलाय, भरपूर ठिकाणी कमेंटमध्ये पण नंबर आहे, तर तुम्ही चेक करा आणि त्या नंबरला व्हॉट्सअप करा.
रील्स मध्ये पण दिलं, रील्स मध्ये जाऊन बघा.
काही ताई म्हणतात की ताई तुमचा फोनच लागत नाही, तर फोन मी बंद ठेवलाय, व्हॉट्सअप चालू ठेवले, कारण एवढे कॉल येतात ना की माझं कामच होत नाही, त्याच्यामुळे मी व्हॉट्सअपला मेसेज करा असं सांगते. आणि तुम्हाला ते पॅटर्नची बऱ्याच ताई म्हणतात की ताई पॅटर्न कितीला आहेत, पॅटर्न कितीला आहेत, तर पॅटर्न कितीला आहेत ते पण तुम्हाला व्हॉट्सअपला सांगितलं जाईल, त्याची प्राइस काय आहे, कसं आहे ते.
जेवढे पण ताई असतील त्यांनी इंस्टाग्रामला पटापट फॉलो करा. मी तुम्हाला स्वतः रिप्लाय दिली तर मेसेज करा बिंदास कधी पण, पण पहिले तर फॉलो करा. तर हे आता कटिंग करायचं काम चालू आहे, तर याच्याबद्दल माहिती सांगा आता.
हे कटोरी ब्लाऊज आहे. आता याच्यामध्ये म्हणजे जसं मी ऍडजस्ट करते नेहमी तसंच ऍडजस्ट करूनच कटिंग केले. तर
पण काय नवीन याच्यात शिकण्यासारखं काय?
आता हे साधे सिंपल ब्लाऊज आहेत, डिझाईनचे नाही आहेत. आता याच्यामध्ये मी हा गळा आहे ना एकदम छोटा कट केलाय, छोटा म्हणजे त्यांना यू गळा पाहिजे. काही ताईंना छोटे गळे घालायची सवय असते किंवा मग ड्रेस घालायची सवय असते, त्यांना आवडत नाही डीप गळे, नॉट पण नको असते, तेव्हा अशा प्रकारे blouse cutting करायचंय. म्हणजे गळ्याची रुंदी ती मी फक्त 2 इंचाची घेतली आणि खालची गळ्याची रुंदी आहे ती 4 इंचाची घेतली. गळा मोठा ठेवलाय पण एकदम आपले दोन्ही हाड आहेत ना बाजूचे, ते दिसले नाही पाहिजे. डीप गळा नाही घेतला आणि नॉर्मल पण नाही घेतला, एकदम छोटा गळा घेतला. हे बघा, हा यू आकाराचा गळा घेतलाय आणि ब्लाऊज शिवल्यानंतर खूप छान बसतं. म्हणजे ज्यांना आवडत नाही डीप गळे, प्रत्येकाचे मत वेगळं असतं आणि ते मत जाणून घ्यायला पाहिजे. ज्यावेळेस येतात ना कस्टमर आपल्याकडे ब्लाऊज टाकायला, तेव्हा पहिल्यांदा फर्स्ट टाइम जर नवीन कस्टमर आलं तर त्यांना सगळ्या गोष्टी विचारून घ्यायच्या की तुम्हाला गळा कसा पाहिजे, डीप पाहिजे का, किंवा मग तुम्हाला कटोरी शिवायची का. आता ह्याची टू पीस कटोरी, तर हे बघा ही कटोरी कटिंग केली मी, तर याची काही टू पीस कटोरी नाही कटिंग केली, आपली नॉर्मल कटोरी तशीच कटिंग केली, पण याच्यापासूनच मी टू पीस कटोरी तयार करणार आहे. तर मला मागं मी एक व्हिडिओ टाकला होता याच्यावरती टू पीस कशी करायची. तर असं याच्यासाठी काही स्पेशल टू पीस कटिंग करायची गरज नाही, याच्यामधूनच होतं, फक्त करता आलं पाहिजे आणि ब्लाऊज घातल्यानंतर सुंदर बसतो. जर तुमच्याकडे पण फर्स्ट टाइम कस्टमर येईल तर त्यांना विचारायचं की तुम्हाला प्रेस बटन लावायचे का. आपण एखाद्या ब्लाऊजला प्रेस बटन लावले आणि आपण त्यांना विचारलंच नाही आणि त्या जर ब्रा घालत नसल्या तर त्यांना त्याची अडचण होते. तर म्हणून आधी कस्टमरला विचारायचं की तुम्हाला प्रेस बटन लावू का, किंवा तुमच्या ब्लाऊजची उंची एवढी एवढी ठेवू का. एखाद्याची ब्लाऊजची उंची कमी असते आणि त्यांना त्यांचं ब्लाऊज दुसरीकडे शिवलेलं असतं, पण आपल्याला सांगता आलं पाहिजे समोरच्या कस्टमरला की आम्ही थोडीशी ब्लाऊजची उंची वाढवून घेऊ का, गळा तुमचा छोटा वाटतोय थोडासा मोठा घेऊ का, किंवा तुम्हाला कितीचा गळा ठेवायचा आहे, बाहीची उंची किती ठेवायची. कारण काही कस्टमर असे असतात की ते पॅन्ट शर्ट घालतात, ड्रेस घालतात, तर त्यांना माहीतच नसतं ब्लाऊज कसं शिवायचं, कारण ते रेडीमेड ब्लाऊज कधीतरी आपले एमर्जन्सीला आणलेले असतात. आणि ज्यावेळेस फर्स्ट टाइम एखाद्या टेलरकडे जातात ब्लाऊज शिवायला त्यावेळेस त्यांना मेजरच सांगता येत नाही, म्हणजे किती ठेवायचे, हात किती ठेवायचे, उंची किती ठेवायची. तर आपण आपल्या कस्टमरला सांगायचं की मी एवढी एवढी उंची ठेवते, एवढा एवढा गळा ठेवते, चांगला वाटेल, असं केलं तर आवडेल का तुम्हाला. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी ते विचारून घ्यायच्या. तुम्हाला हुक कोणत्या साईडने लावायची, उजव्या बाजूने लावायची का डाव्या बाजूने लावायची, कारण बऱ्याच ताई असतात की त्या डावखरे असतात, कोणी उजव्या साईडने लावतात, कोणी डाव्या साईडने लावतात, किंवा एखाद्याला जरी उजव्या साईडने लावायची सवय असेल आणि चुकून जर आपण डाव्या साईडने लावले तर त्यांना प्रॉब्लेम येतो, किंवा एखाद्याला डाव्या साईडने लावायची सवय असेल आणि आपण उजव्या साईडने लावले तर त्यांना पण प्रॉब्लेम येतो लावायला. तर हे सगळं लिहून घ्यायचं वहीमध्ये. अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि मी नेहमी ह्या गोष्टी शेअर करते तुमच्यासोबत, म्हणून व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा. आणि मला एक सांगायचं आहे की मी इमानदारीने शिकवते, इमानदारीने तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगते, तरी पण तुम्ही व्हिडिओ बघत नाहीत. मला आश्चर्य वाटतं, खरंच आश्चर्य वाटतं ह्या गोष्टीचं की मी एवढं इमानदारीने सांगते तुम्हाला, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगते, मी तुम्हाला एवढं बारकाईने शिकवते, कारण तुम्हाला यायला पाहिजे, घर बसल्या शिकता आलं पाहिजे, तुम्हाला कुठं क्लासला 2 रुपये खर्च करायची गरज नाही पडली पाहिजे किंवा क्लास लावायची गरज नाही पडली पाहिजे. आणि ह्या छोट्या मोठ्या गोष्टी कोणी सांगत नाही तुम्हाला, मी सांगते इमानदारीने, पण तरी पण तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत नाही, स्क्रिप्ट करतात, पुढं पुढं ढकलतात. तर ह्या गोष्टीचं मला वाईट वाटतं की मी एवढं इमानदारीने चांगलं शिकवते तरी पण मला यूज काय येत नाही का.
म्हणजे माझ्या व्हिडिओचे यूज कमी कमीच होत चालल्यात. तर असं का? तुमची इच्छा राहिली ती, मी काही कोणाला जबरदस्ती करत नाही बघाच म्हणून. पण तुम्हाला जर खरंच इमानदारीने शिकायचं असेल तर Savita t fashion चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. म्हणजे ज्या ताईंना खरंच शिकायची इच्छा आहे तिथपर्यंत तो व्हिडिओ पोहोचेल, असं मला हे सांगायचं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून.
तर मम्मी अगदी माझ्या मनातलं बोलली आणि मी हेच बोलणार होतो. तर आता तुम्हाला बोललो होतं की काही ब्लाऊजबद्दल थोडीशी माहिती सांगणार, तर सांगितली. कारण आता 3 वाजायला आलेत, एक तास कुठे जातो फटाफट काय समजत नाही. तर मी झोपणार आता, सकाळी पण लवकर उठायचा असतो. मम्मी झोपत तिचं काम झाल्यावरती.
आता झोपणार नाही मी, आता बघ ना किती वाजले.
हां, जेव्हा पण होईल तेव्हा 4 वाजेपर्यंत 5 वाजेपर्यंत जे काय होईल ते होईल.
तसं थोडंसं मी 10-15 मिनिटं
हम तो अभी सो रहे भाई, लेकिन सपोर्ट करो, कष्ट करने वाले का सपोर्ट करो.
ना
अशा बऱ्याच ताई आहेत की शून्यातून व्हिडिओ बघून न काम करता त्यांना घरातनं सपोर्ट नव्हता, तरी त्यांनी सपोर्ट घेऊन चोरून लपून मम्मीचं फोनवरती बोलणं करून सगळं म्हणजे एकदम सांगतो मी तुम्हाला सगळं करून ते आज त्यांच्या पाया उभे आहेत आणि ते विसरत नाहीत. आठवणीने एक कॉल असतो आठवड्यातून की ताई फक्त तुमच्यामुळं आज उभं आहेत, कारण का त्यांनी व्हिडिओ बघितले, त्यांनी व्हिडिओ बघितले.
होतं.
आपले जुने व्हिडिओ बघा, जुने व्हिडिओ 15K K 20K 30K 40K 1 lakh म्हणजे असे बरेच व्ह्यूज आलेत. कारण त्या व्हिडिओमधूनच त्यांना बरेच काय फर्स्ट टाईम शिकायला भेटलेले आहे, कारण ते खूप महत्त्वाचे आहेत. जुने व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा, चॅनलमध्ये जा. तर कोणाला काही लिंक वगैरे काय भेटली नाही तर कमेंट करा, मी ती तुम्हाला शेअर करेल. मम्मीचा फेसबुक पेज पण बनवला आहे Savita t फॅशननी, तिथं पण जा, तिथं पण सबस्क्राईब करा. त्याच्यावरती रील्स वगैरे टाकतो फक्त तुमच्या मनोरंजनासाठी. कधी आम्हाला कंटाळा येतो थोडाफार तर आम्ही तेवढंच रील्स बनवतो. तसं 2-3 दिवस झाले नाही बनवल्या, कारण टाईम नाही भेटला मम्मीला. जेव्हा मम्मी फ्री असते तेव्हाच बनवतो. असं म्हणजे बरं वाटतं, त्यामुळे मी असं ठरवलं की आईसोबतच व्हिडिओ बनवायच्या. तर त्याच्यामुळं बघायला पण भारी वाटतो आणि आपली एक आईची आठवण राहते यूट्यूबला. असं काही नाही की आपल्याला पैसे भेटो अगर नाही भेटो, चॅनल आहे ते चॅनलपेक्षा आपल्या ब्लाऊजवरती जास्त काम आहे. कारण आजकाल मम्मीनी एवढे वर्ष घर स्वतःच्या जीवावरती, स्वतःच्या पायावरती आणि ह्या कष्टावरती चालवलं आहे, या यूट्यूब चॅनलवरती नाही चालवलं. हे आज चॅनल आलं आहे, आज आहे तर उद्या नाही, फक्त हे तुमच्यासाठी केलं आहे. आमच्या मनातल्या गोष्टी ते आम्ही फक्त तुमच्यासोबत शेअर करतो, बोलतो. एवढं काय राग मानून घेऊ नका या कॉमन गोष्टीत. तर आता बराच टाईम घेतला आहे, तर आता इथं आपण स्टॉप करू.
म्हणजे ते नाही रे.
आणि मी आता हे इथं वगैरे टाकले, उशी टाकले, फॅन लावतो बारीक एक वरती. छोट्या छोट्या खेड्यातल्या बारीक गावातल्या ज्या ताई आहेत त्यांच्याकडे ब्लाऊज पण येत नाहीत, कस्टमर पण नसतात, पण तरी त्यांना एक इच्छा असते, एक मम्मीचं समाधान होतो, त्यांचं एक समाधान होतो. आणि नेहमी ज्यांना जिद्द असते, ज्यांना विश्वास असतो त्यांच्याच मम्मीपर्यंत फर्स्ट कॉन्टॅक्ट होतो. आणि काय बोलतात की आमच्या कमेंटवर व्हिडिओ बनवला नाही, तर मनात इच्छा ठेवा, फक्त मनात इच्छा ठेवली तर 100% होतो.
भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि काही चुकलं असेल तर क्षमा करा. आणि तुम्हाला काही वाटत असेल, तुमचं काही मत असेल तर तुम्हाला पण अधिकार आहे, हा कमेंट करा.
तर कमेंट करा.